होत आहे, त्याच्यामुळं काही रागरोष करणे. सुंदर
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहीतच असेल की आमच्या टुर्नामेंट आहेत, तर त्याचा आज दुसरा दिवस आहे. तर आज तुम्हाला फायनल वगैरे बघायला भेटेल. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इकडे पीच आखण्याचं काम चालू आहे. हे बघा, सर्व पोरं आहेत.
ही कसला मारा बघितला काय?
काय? ती बघ कसली आहे बघ ती
सोन्याची.
बाकी सोन्याचे वाटते.
आता ह्याच्यावर टेबल.
होता सोन्याचे वाटते, बघ बॉल सोन्याचे वाटते.
घ्यायचा अर्ध उचल दोन्ही पण.
हो, उलटून गेला.
खालचा उचल.
थांब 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 थांब, टोपी बॉल खालच्या होता.
अमन अमन.
नारसिंगे वर्सेस देऊड.
काय पण झाले म्हणून बॉलिंग घेते.
ब्लॉगर आहे नीट नीट.
तर आत्ता होणारा सामना नारसिंगे वर्सेस देऊड.
तू आउट का आलास?
तर नारसिंगीचं क्षेत्ररक्षण आहे, देऊडवाल्यांची बॅटिंग.
आणि किपर पुष्कर.
आणि फलंदाजीला आमंत्रण केलं ते देऊळ संघाला.
काल होतं काय काल की आजच आलाय?
सलामीचा गोलंदाज हर्षा, त्याचा सामना करेल अथर्व.
काय आर्यन?
एक धावेने संघाचं खातं खोललंय. धावसंख्या झाले 1.
काय काय काय?
फटकेबाजी केली होती. आता तीच अपेक्षा असेल देऊळ संघाला सोहमकडून. पुढचा चेंडू हर्षा याचा हलक्या तरी कटून काढलेला चेंडू. दरम्यान एक धाव पूर्ण करतायत. 2 धावा डिक्लेअर स्वरूपामध्ये. पुन्हा एकदा हर्षा आत्ता मात्र सुंदर कमबॅक करतोय. निर्धाव चेंडू. धावसंख्या मात्र स्थिर राहिली. धावसंख्या झाली 3. पुढचा चेंडू आत्ता मात्र गचाळाची गोलंदाजी. नो +1 अशा 3 धावा. हर्षा सोहम आता मात्र पुढचा चेंडू कसा धावसंख्या दिशेने.
2 धावा जमवण्यात यश मिळालं दोन्ही फलंदाजांना. आता मात्र पंचांचा इशारा पुन्हा एकदा नो, एक अतिरिक्त धाव देऊर
मात्र काय हरलं ना मेला डबल खेळायला.
बाजूला बाजूला.
संघाच्या खात्यात. धावसंख्या झाली 9.
हे देवड सगळं कुठली आली ते?
हा चांगले लागतो काय ह्याच्यात? जातो काय बॉल?
आता मात्र लक्षात कटून काढलेला चेंडू मात्र डिक्लेअर झोन मध्ये 2 धावा.
होय, शॉट जातो ह्याच्या.
काय आजच आणली जायची.
कोण टीमचा करणार आहे?
11. पहिले षटक प्रगतीपथावर हर्षा याचं. पुन्हा एकदा टॉप आणि दरम्यान डिक्लेअर जर नाशिक क्षेत्ररक्षण चेंज केलं असतंय.
अजिबात बाहेर आवड्या परवा तर त्यांचं खांब यांची काढायला त्यांचं खांब मारले होतं ना, काय लावडं काढलं तिथे
पहिल्याची वैयक्तिक पहिलं षटक सूरजाचं. पहिला चेंडू स्थानावर अथर्व एक धावपुरी
बांध पडलो की रे दोन
कुठलं
फलंदाज पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळला चेंडू, चेंडू मात्र उभा होतोय
बांध दोन पडायचे.
पकडले पकडले
आणि इथे मात्र झेलबाजी संधी आणि देऊर संघाला अथर्वच्या स्वरूपामध्ये पहिला धक्का लागतोय. नवीन संघाकडून दाखल झाला असेल तर सूरज पहिला चेंडू, पुढचा चेंडू सुद्धा पूर्ण केले आहेत
काय कॅप्टन लवड्या काही अब बॉलिंगला आला फिल्डिंग
नाशिंगा जिंकते रांडाचा आईचा.
आणि इथे मात्र डिक्लेअर स्वरूपामध्ये दोनचा चेंडू
कशावरून
जप पैसा.
ए रावण बा.
सूरजचा. पुन्हा एकदा हलक्या कटून काढला.
काय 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 बायका कोण रे?
आता मात्र ऑफसाईड दिशेने मैदानाच्या दोन्ही बाजूला फटकावून केले तो
पणाचा भाऊ काय?
कोणचा
पणा
निखिल दोन्ही संघाचा.
कोण पण
नरसिंह त्याचा भाऊ ना?
इथे मात्र चेंडू लक्ष दिशेने दुसरा चेंडू ऑफसाईड दिशेने खेळला होता.
ना त्या दुसऱ्या कोणतरी आहे.
आता मला पुन्हा एकदा लक्ष दिशेने उंच चेंडू, इथे झेलबाजी संधी आणि झेल मात्र टाकलाय तो नारसिंग संघाचा खेळाडू.
कॅच आहे, कॅच आहे. आई धावला किती लांब कोण दरांडला.
हार्दिक पांड्या
पुन्हा एकदा निखिल, पुन्हा एकदा चेंडू हवेत. आता मात्र आपली विकेट आपले दान करताना पुन्हा एकदा
या ते
ताकदीच्या जोरावर घेतलेले दोन्ही क्षेत्ररक्षक. दरम्यान गोलंदाज अथर्वकडून आता मात्र मोठा फटका, चेंडू हवेत आणि 7 धावांसाठी जमा केलाय रोहित याने.
हा गेला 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 रे.
पुढच्या चेंडूवरती काही ते समजदारीने काम घेताना रोहित. दरम्यान एक धाव पूर्ण, 2 धाव पूर्ण करताना दोन्ही फलंदाज. धावसंख्या 12. पुन्हा एकदा ऑपोजिशन आणि ते मात्र मागला खेळाडू थोडीशी चूक करताना दरम्यान 3 धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. धावसंख्या झाली 15. आराध्य दुसऱ्या षटक झालं तो सोहम देव संघाकडून.
4-5 शिवाय घालतो आली.
देव संघाला अपेक्षा असेल काहीतरी चांगली गोलंदाजी करण्याची. पहिला चेंडू रोहितसाठी हलक्या कडून काढलेला चेंडू ऑफसाईड दिशेने काढलेला कटून. दरम्यान 3 धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. धावसंख्या झाले 18. हलक्या तरी कटून काढलेला चेंडू थोडीशी नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू दिशा बदलते, त्याचा फायदा उठवतात. 2 धाव जमा करतात दोन्ही फलंदाज. धावसंख्या झाली मात्र 20. अजून 18 धावांची गरज. पुढे चेंडू रेषा कडून काढलेला आहे. दरम्यान एक धाव पूर्ण, 2 धाव पूर्ण.
धावसंख्या झाली 22. आणि इथे मात्र क्लीन बॉल होतो हर्षा. नारसिंग संघाला पहिला धक्का हर्षाच्या स्वरूपामध्ये. एक मोठ्या स्पर्धेचा मोठा खेळाडू सूरज आता मात्र नारसिंग संघाकडून खेळताना. पुढचा चेंडू हलक्यात कडून काढलेला चेंडू आणि इथे मात्र आराध्या आपल्यावर नजर आहे पूर्णपणे. दरम्यान 2 धावा पूर्ण. आता मात्र हलक्यात कटून काढलेला चेंडू, दरम्यान एक धाव पूर्ण. आराध्या तिथे क्षेत्ररक्षक. षटक समाप्त होतोय. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाल्या मात्र 26.
हॅलो,
अरे काय
पहिल्या चेंडूवरती 2 धावा करण्यात यश मिळते ऋतू याला. ऋतू आणि आरुष
आला
सुंदर चेंडू, पळवे चेंडू
याला.
सीमारेखा पार षटकार, कणकणचा षटकार निघाला ऋतूच्या बॅट मधून. हा सुद्धा चेंडू फेकला षटकाराच्या बाहेर, सीमारेखा पार षटकार. दुसरा षटकार येतो तो ऋतूच्या बॅट मधून, कणकणाचा षटकार फलंदाजी करतो. हा सुद्धा पेटवला षटकार प्रगतीपथावरती. पंचाने नो बॉल घोषित केलाय. एकूण 3 ऋतूसाठी. तो ऋतू कशा प्रकारे सामना करतोय? पहिला षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या सामन्यात धावसंख्या होते, धावसंख्या 29. पहिल्या ऑलराऊंडवरती किती धावसंख्या उभा करतात ते. आणि पहिल्या चेंडूवरती त्रिपाळ चित्त होतो आरुष. काहीसा अनुभव पण दाखवला नाही चेंडूवरती. होम ग्राउंड असून सुद्धा आता मात्र गेला तो अथर्व. पाहूया अथर्व कशा प्रकारे सामना करतो तो. ऋतूने तो दाखवून नाही पहिल्या ओव्हरमध्ये. सुंदर चेंडू ठेवलेला, 2 धावा करण्यात यश मिळतंय त्या अथर्वला.
त्या बॅटिंग त्या या
पाहूया अथर्व आता पुढचा, अथर्वला पुढचा चेंडू,
तुला गाडला असं काय
चेंडू सीमारेखा पार षटकार. धावसंख्या षटकाराने वाढते.
प्रॉपर.
दोन धावा करण्यात यश मिळतं त्या सर्व याला.
दमसम दाखवलं.
चेंडूचा सीमारेखा पार षटकार, षटक संपतय दुसरा. 45, एक बाद 45 धावसंख्या.
पहिले लेखक.
आता ट्राय केला तो मंदार.
एक बॉल झाला की तर आधी थांब बंद करून ठेव.
डिक्लेअर झोन दोन. देशाचा पुढचा चेंडू मंदारसाठी.
कला कला काय तरी झालं.
चेंडू डिक्लेअर झोन मध्ये दोन धावा.
अरे ते अलगद मारतात आज अलगद.
हा चेंडूचा सीमारेखा पार षटकार.
बरोबर.
हा या चेंडूचा दोन धावांसाठी डिक्लेअर झोन मध्ये षटक संपते. 4 ओव्हरच्या सामन्यात धावसंख्या होते ती 80. 81चं टार्गेट होते देऊळ संघासमोर. पाहूया देऊळ संघ या पूर्ण करतो का?
टाकशील ना जरा? तेवढं असं टाकशील ना? इथे नाही आहे. फोनवर बोललो होतो. आयडेंटिटी आणलं सर, मोबाईलवरती मागवलो, आधार कार्ड असून.
ते होते
हे सगळी पत्ता
अरे पत्ता बरं पुत्री.
मला पण झाला हे चल जाऊ.
सामना सुरुवात होते. पहिला षटक केला जातो आरुष. पाहूया, पहिला चेंडू वाईट बॉल घोषित केलाय. दुसरा चेंडू सुद्धा वाईट घोषित केला पंचांनी. आणि देव संघाला पहिला धक्का बसतोय तो. षटकार.
तो कॅचीला बॉल दे कसा केला हे उठतो ना. अरे नाही जात आमला काय नाही बाहेर का रान अर्ध काटते ना रे
आरुषाचा पुढचा चेंडू पंधरा सुंदर चेंडू आहे. देव संघाला दुसरा धक्का बसवतो निखिलाच्या स्वरूपामध्ये. प्रगती पथावरती हा चेंडू टाकलाय.
एवढा खराब बॉलर. पहिला चेंडू अथर्वचा आणि मला वाटतं मंदारची तिसरी कॅच असेल या मॅचची, या सामन्याची. जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं मंदारकडून.
पप्पा आहे, पप्पा घरा आहे.
अथर्व मार रे, अथर्वला मार, पाच तरी मार. पुढचा चेंडू अथर्व, अथर्वचा डिकल्याच्या स्वरूपामध्ये 2 धावा. पुन्हा एकदा भातगावनी कोण दत्तप्रसाद प्रेक्षकांचा आशीर्वाद.
तर मित्रांनो आता final चा सामना चालू झाला आहे, नारशिंगे वर्सेस भातगाव शिवशक्तीवाले.
अंतिम सामना पाहण्यासाठी आपापली जागा घ्यायची, कारण ते चेंडू आता पटकन सापडायला. आणि नारसिंग संघाने क्षेत्ररक्षण निवडलंय. पाहूया, लाईनमन जागा घ्यायचे, चेंडू सापडणार नाही, कॉल होतोय. मैदानाचा नारसिंग संघाला होऊ शकतो. हॅलो, सामना घेत आनंद घेत आहेत सामन्याचा. आणि हा पुढील चेंडू आणि इकडून समोर नारसिंग संघावरून आला तो हर्षा. आणि हा चेंडू हा झेल सुटलाय. एक जीवदान मिळाला आणि धावून 3 धावा घेतल्या आहेत. लवकर फलंदाज खेळ नक्की तिथे कोण खेळ चुकतो आणि हा इथे झेल बाद होतोय तो सार्थक. नारसिंग संघाला एक जबरदस्त सफल शक्ती भातगाव संघाला धावांचा पाऊस पडण्यात आहे, तयार आहे तो. एक धाव घेण्यात मध्ये सफल आणि पुष्कर 2 धावा इथे घेतल्यात आणि षटक संपण्याची व्यवस्था पंचांकडून. पहिले षटक समाप्त झाल्यानंतर एक गडी बाद, संघाची धावसंख्या होते 27. आता पहिला चेंडू सामना करतोय सिद्धेश. सुंदर सुंदर पाहूया इथे अत्यंत श्वास रोखलेला दिसतोय पब्लिकने, प्रेक्षकांनी श्वास रोखून हा सामना पाहतात, कारण चेंडू सूरजाचा सामना करतोय अथर्व. आणि हा चेंडू टोलवला, पाहूया चेंडू कुठे जातोय आणि बाद होतोय तो अथर्व. आणि बाद आहे गोलंदाज मार्गवरती अक्षय. आणि एक चेंडू फक्त आणि फसवा चेंडू मिळतो. षटक संपल्याची योजना पंचांकडून. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती आमच्या स्कोरर केडी सांगतील 34. 35 धावा जिंकण्यासाठी आवश्यक आहे त्या नारसिंग संघाने दिसते. इथे आपल्या वाडीतील ज्येष्ठ नागरिक बाबूराव पिले यांचं आगमन झालंय. आपण इथे यायचं आहे कारण तुमची आवश्यकता आता लागणार आहे इथे. धावा सॉरी. आणि रोहित हा चेंडू पुन्हा एक धाव अत्यंत चपळाईने घेण्यात. पाहूया इथे सूरज चेंडू घोषित केला पण त्यांनी अतिरिक्त रोहित आणि सूरज पाहूया पुढील चेंडू. आणि इथे हा चेंडू सूरज नीटचा समजले दिसत नाही. पाहूया सामना करतोय, मधून साकारताना दिसतोय. पाहूया सूरज चेंडू टोलवले चेंडू
कॅच बसली.
आणि इथे बाद झालाय तो सूरज. षटक संपलाय. एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 16. गोलंदाजी करतोय अथर्व आणि इथे सामना करतोय रोहित. पाहूया षटकारांचा बादशाह रोहित. हर्षा त्याला साथ देण्यासाठी गेला होतो. दुसरा चेंडू अथर्वचा पुढील चेंडू सामना करतो रोहित आणि ते मात्र बाद होतो तो रोहित. मित्र घ्यायला गेलो होतो हार्दिक. पाहूया अथर्वचा चेंडू आणि हार्दिक सुद्धा इथे बाद होतोय. तिसरा झटका मिळतोय नारसिंगे संघाला आणि अथर्व करण्यासाठी पाहूया अथर्व त्याचा सामना करतोय अमन. सुंदर गोलंदाजी आणि तिथे हॅट्रिक चुकली संघाच्या हातातून निसटताना दिसते. पाहूया तरी सुद्धा अजूनही संधी गेलेली नाही. पुन्हा निर्धाव चेंडू, दोन सतत निर्धाव चेंडू आणि तिथे धोक्याची घंटा थोडीशी वाजलेली आहे. आणि हा चेंडू पडलेला आहे निश्चित फक्त आणि हा सुंदर असा झेल टिपला तो शिवशक्ती भातगाव संघानं आणि इथे शिवशक्ती भातगाव संघ विजयी झालाय आणि उपविजेता झालाय तो नारसिंगे संघ. दोन्ही संघाचं अभिनंदन. सुंदर प्रदर्शन आपल्याला इथे पाहायला मिळालंय. खूप मोलाचं सहकार्य करून इथे दोन्ही संघाने इथे प्रदर्शन चांगल्या पद्धतीने झालं. अक्षय पानगल यांना इथे ओळख होत आहे, त्याच्यामुळं काही रागरोष करणे आपले चंद्रकांत अथर्व याला उत्कृष्ट गोलंदाज हा किताब दिला जातोय. हा अथर्व याला सन्मान करतोय फुल आणि उत्कृष्ट गोलंदाज हा फुल फुल अथर्व. सुंदर असं प्रदर्शन आपल्याला अथर्व याच्याकडून पाहायला मिळालं आहे. न दमता न आमचे प्रकाशजी कुलिये यांच्याकडून हा उत्कृष्ट फलंदाजाचा किताब दिला जातोय आणि तो आहे रोहित कांबळे. रोहित कांबळे त्यांचा फुल आणि उत्कृष्ट फलंदाज हा किताब द्यायचा आहे सुद्धा दिले आणि हा किताब दिला जातोय उपविजेता हा कृष्णा बानगले बुवा यांच्याच त्या किताब दिला जातोय. कृष्णा बानगले बुवा नारशिंगे संघाचा कर्णधार उपविजेता सुंदर सहकार्य केलंय. उपविजेता नारसिंग संघ खूप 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 काही मोलाचं कामगिरी केली. कांबळे यांनी सर्वांनी इथे सहकार्य करायचं. शिवशक्ती भाटगाव रोख रक्कम आणि चषक उत्कृष्ट अभिनंदन शिवशक्ती भाटगाव संघाचं. आमचे लाईनमन होते, त्यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य केले आहे. नरसिंह गावचे कोच आमचे प्रमोदजी आगरे हे सुद्धा थोडक्यात उपविजेता किताब मिळाल्यामुळे थोडेसे नाराज दिसत आहेत, पण तरी सुद्धा स्पीड दिसत आहे. तर सर्वांनी धन्यवाद.